जे निर्णय लागलेले आहेत, विशेषतः शिक्षकांच्या बाजूने जे निर्णय लागलेले आहेत, त्या निर्णयाची अंमलबजावणी या राज्यामध्ये योग्य प्रकारे केली जात नाही. एका बाजूला काही विषयांच्या बाबतीत राज्य सरकार त्याबाबत योग्य निर्णय घेत आहे, परंतु जी राज्याची प्रशासकीय यंत्रणा आहे ती मात्र याची अंमलबजावणी योग्य प्रकारे करत नाही. त्यामुळं अनेक प्रश्न राज्यामध्ये निर्माण झालेले आहेत. विशेषतः UGC regulation 18 जुलै 2018 हे राज्यावरती बंधनकारक आहे. या संबंधीचा निर्णय राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतला, पण प्रशासनाने जो GR काढला तो GR मात्र त्या निर्णयाप्रमाणे निघालेला नाही. त्यामुळं त्या शिक्षकावरती त्याचा मोठा अन्याय होतोय. एकीकडे केंद्र सरकारने जी मदत राज्य सरकारला दिली होती त्यामध्ये महत्त्वाची अट होती की तुम्ही आमच्या सगळ्या अटी जशाच्या तशा मान्य करा, त्या अटी मान्य केल्या तर तुम्हाला 50% अर्थसहाय्य दिलं जाईल वाढीव खर्चाच्या. त्याप्रमाणे महाराष्ट्र राज्याने केंद्राकडनं 1320 कोटी रुपये एवढं अर्थसहाय्य मिळवलं, परंतु त्यांच्या सर्व अटी पाळल्या नाहीत. एक प्रकारे ही केंद्र सरकारची देखील फसवणूक आहे. कायद्यानुसार उच्च शिक्षणाचा दर्जा ठरवणं, उच्च शिक्षणाचं कॉर्डिनेशन करणं या सगळ्या बाबीचा अधिकार हा केंद्र सरकारला म्हणजेच केंद्र सरकारने स्थापित केलेल्या UGCला आहे. UGCने अशा प्रकारचे रेग्युलेशन्स काढले असताना देखील राज्यामध्ये आम्ही त्या रेग्युलेशनची अवहेलना करू आणि त्याच्या पलीकडे वेगळे काहीतरी निर्णय घेऊ अशा प्रकारची भूमिका या राज्यातले अधिकारी घेत आहेत. अनेक असे प्रश्न आहेत. MPhil प्राध्यापकांच्या बाबत तोच आहे. UGCने निर्णय घेतला की 11 जुलै 2009च्या अगोदर ज्यांना MPhil असेल त्यांना नेटसेट करण्याची गरज नाही. राज्यामध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन योग्य प्रकारे होत नाही. 2013 साली आम्ही असंच राज्य सरकारच्या विरोधात मोठी लढाई केली आणि 10 मे 2013 रोजी उच्च न्यायालयाच्या निर्णयान्वये आम्ही त्यावेळेस आंदोलनातून माघार घेतली. परंतु उच्च न्यायालयाने त्या निर्णयामध्ये एक गोष्ट सांगितली होती की अशा प्रकारचा राज्य सरकारच्या विरोधात संघर्ष करण्याऐवजी त्या ठिकाणी एखादी न्याय निवारक यंत्रणा राज्य सरकारने स्थापन केली पाहिजे. 2013 साली सांगितलंय, अजूनही योग्य प्रकारची न्याय निवारक यंत्रणा राज्य सरकारने गठीत केलेली नाही. असे हे विविध प्रश्न घेऊन आम्ही आंदोलनाची भूमिका जाहीर केलेली आहे आणि विशेषतः या आंदोलनामध्ये आम्ही या राज्याचे उच्च शिक्षण सचिव आणि उच्च शिक्षण संचालक हे दोन्ही अधिकारीच या सगळ्या गोष्टी निर्माण करण्यासाठी जबाबदार आहेत अशी महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाची भूमिका आहे. त्यामुळं त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे अशी महासंघाची मूळ मागणी आहे.
त्यामुळे शिक्षकांना किती मोठा त्रास सहन करावा लागतोय आणि गेल्या शिक्षक वर्ग जो आहे तो आत्ताही आंदोलन करतोय, जुन्या पेन्शन संदर्भात असो या अनेक आपल्या मागण्यांसंदर्भात आजही शिक्षक आझाद मैदान ही आपण बघताय की पेन्शन बाबत असो या वेतनवाढ संदर्भात असो, अनेक अशा काही गोष्टी बाबी आहेत त्या संदर्भात आजही लढा देतोय, काय सांगता?
नाही, काय आहे, अत्यंत दुर्दैवी अशी अवस्था राज्याच्या ठिकाणी आहे. एकीकडे तशा प्रकारचा निर्णय घेण्यासाठी आंदोलन करावं लागतं, निर्णय झाल्यानंतर त्याचा शासन निर्णय निघण्यासाठी आंदोलन करावं लागतं, संघर्ष करावा लागतो. शासन निर्णय निघाल्यानंतर सुद्धा त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी राज्यात चांगली व्हावी यासाठी सुद्धा आंदोलन करावं लागतं, यासाठी संघर्ष करावा लागतो. आणि या अशा परिस्थितीमध्ये एकंदरीत सगळं महाराष्ट्रातील शिक्षण अडकलेलं आहे असं मला वाटतंय.
विद्यार्थ्यांना त्याचा मोठा परिणाम होतोय का?
हो, निश्चितच होतोय. ज्यावेळेस काम करणाऱ्या माणसावरती जर अन्याय होत असेल तर त्याचं कामातून दुर्लक्ष होतं असं आम्हाला निश्चितपणाने वाटतं. ज्या गोष्टी कायद्याने तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्याचं इम्प्लिमेंटेशन राज्य सरकारने योग्य प्रकारे करावं एवढंच आमचं याच्यामध्ये म्हणणं आहे.
कुठे कमी पडतंय?
प्रशासन कमी पडत आहे.
कुठे कमी पडतंय तेच
म्हणजे राज्याचे उच्च शिक्षण सचिव आणि उच्च शिक्षण संचालक योग्य प्रकारचं इम्प्लिमेंटेशन त्याचं करत नाही, हे आमचं त्याच्यामधलं कन्क्लुजन आहे.
काय वाटतं, मुख्यमंत्री जे आहेत आता या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे त्यांनी?
दिलंच पाहिजे त्यांनी. उच्च शिक्षण क्षेत्राकडे जर ते लक्ष देणार नसेल तर हे राज्याच्या दृष्टीने योग्य नाही आहे.
पुढची भूमिका काय असेल?
आम्ही आंदोलनाची भूमिका स्वीकारलेली आहे. आम्ही महाराष्ट्रातील 10ही सहसंचालकाच्या कार्यालयासमोर आंदोलन करणार आहोत. राज्याच्या 10ही विद्यापीठाच्या प्रांगणात आंदोलन करणार आहोत. आम्ही शिक्षण संचालकाच्या कार्यालयाच्या समोर पुणे येथे आंदोलन करणार आहोत. एवढं करूनही जर काही परिणाम राज्य सरकारवरती आणि या अधिकाऱ्यावरती होणार नसेल तर आम्ही या सर्व गोष्टींचा उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची जी अंमलबजावणी राज्य सरकारचे अधिकारी करत नाहीत त्याबाबतचा अहवाल तयार करून आम्ही या राज्यातल्या सगळ्या उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीला ते पाठवणार आहोत.
वाटतं सकारात्मक चर्चा होईल या ह्याच्यात तोडगा निघेल?
होऊ शकते ना. हे पहा, सरकारने ठरवलं तर सगळ्या गोष्टी होऊ शकतात, फक्त ठरवलं पाहिजे.
नक्कीच, धन्यवाद.
तुम्ही फार करणार आता काय?